खाजगी सुरक्षा रक्षक आहे. हे मंडळ कशासाठी स्थापन झालंय?
मासिक वेतन नियमित होत नसल्याने सातारा जिल्ह्यातील सुरक्षा रक्षकांचे जगणे असह्य, परिणामी संपूर्ण कुटुंब तणावग्रस्त. नितीन कवले, सहाय्यक कामगार आयुक्त तथा अध्यक्ष, सुरक्षा रक्षक मंडळ सातारा यांना महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघातर्फे विविध मागण्यांचे निवेदन सादर. नमस्कार, मी श्री संजीव महामुनी, युवा प्रारंभ न्यूज प्रतिनिधी, महाराष्ट्र राज्य. राज्य सरकारने सुरक्षा रक्षकांच्या खाकी वर्दी मान्यतेचे आदेश देऊन पाच महिने उलटूनही वर्दी मिळाली नाही. वेतन प्रदान अधिनियम एकोणीसशे छत्तीसच्या तरतुदीचा वारंवार भंग करून सुरक्षा रक्षकांच्या वेतनातून बेकायदेशीर टी डी एस रक्कम कपात केली जाते, ती परत मिळावी. सुरक्षा रक्षकांना भविष्य निर्वाह निधीची पावती दिली जात नाही, ती दिली जावी. सुरक्षा रक्षकांना सातारा जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाचे ओळखपत्र व नेमप्लेट देण्यात यावी. भविष्य निर्वाह निधीतून मागणी केलेली रक्कम त्यांना त्वरित मिळावी. फॉर्म नंबर सोळा देण्यात यावा. आरोग्य विभागातील कार्यरत सुरक्षा रक्षकांचे थकीत वेतन त्वरित आस्थापनांकडून दंडासह वसूल करून मिळवून द्यावे. महापारेषण येथे कार्यरत असणाऱ्या सुरक्षा रक्षकांच्या वेतनातून दरवर्षी कपात होणारी स्टॅम्प ड्युटी बंद करावी व जी रक्कम कपात केली आहे ती परत मिळावी. जिल्ह्यातील सरकारी, निमसरकारी, खाजगी कारखाने या सर्व आस्थापनांची मंडळात नोंद करून तेथे सुरक्षा रक्षक नेमण्यात यावे. कामगार कल्याण मंडळाचे खाते उघडून सुरक्षा रक्षकांना लीन नंबर उपलब्ध करून देण्यात यावा. मंडळाच्या नोंदीत सुरक्षा रक्षक प्रतीक्षा यादी नोटीस बोर्डवर आणि मोबाईल ॲपवर प्रदर्शित करावी. सुरक्षा रक्षकांचे मासिक मासिक वेतन दरमहा दहा तारखेला करण्यात यावे. सुरक्षा रक्षकांना दोन हजार तेवीसपासून वर्दी देण्यात आली नाही, तेव्हापासून जमा असलेली लेव्ही सुरक्षा रक्षकांना परत देण्यात यावी. सुरक्षा रक्षकांना वर्दी शिवून न देता कापड, शिलाई रक्कम आणि लोगो महामंडळाने उपलब्ध करून द्यावा. अशा चौदा मागण्यांचे निवेदन महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ, जिल्हा सातारा.
श्री बाबुराव तुपे अध्यक्ष, श्री तानाजी शिंदे महाराष्ट्र प्रदेश कोषाध्यक्ष, श्री दीपक वाघ सचिव यांनी ॲडव्होकेट विशाल मोहिते, भारतीय मजदूर संघाचे महाराष्ट्र प्रदेश मंत्री यांचे शुभ हस्ते नितीन कवले, सहाय्यक कामगार आयुक्त तथा अध्यक्ष, सुरक्षा रक्षक मंडळ सातारा यांना देण्यात आले.
जर महाराष्ट्र बँकेत करायचे असतील तर बोर्डाला अप्रोच करू, पत्र देऊन.
मी एक काम करू, सगळ्यात सोपा ह्याच्या पुढची आयडिया की महाराष्ट्र बँकेला बोलवून घेतो आणि सांगतो त्याला ते अकाउंट काढून देतो सगळ्यांना.
सर, ते हे अकाउंट आपलं सॅलरी अकाउंट, सॅलरी अकाउंट
सॅलरी अकाउंट, पण त्याला सॅलरी अकाउंट काढायचं, पण त्याला जे लाभ आहे ते सगळे लाभ त्यांनी दिले पाहिजे.
हा साहेब, ते काय बरं का, कारण की
सॅलरी तुला सॅलरीज काढता येईल का सर?
साहेब काय म्हणजे आता एवढं चांगलं नाही सॅलरी अकाउंट, त्यांना इन्शुरन्स कव्हर आहे त्यांना पन्नास हजार, दहा हजार रुपये आणि काहीतरी मिळतं ते
पन्नास लाखाचा
किती कार्ड आहेत आपले?
तर साहेब तुम्ही आणि Not necessary Maharashtra bank, तुम्ही इतर बँकेच्या जर आपण काय केलं साहेब कोल्हापूरमध्ये.
ऑन ड्युटी किती आहे?
महाराष्ट्र सुरक्षा मंडळ महामंडळ जिल्हा सातारा यांच्या मागण्याबाबत आपण माननीय सहाय्यक आयुक्तांना जे काही निवेदन दिलेलं आहे त्याबद्दल त्यांनी आपल्याला जी काही समाधानकारक उत्तरे दिलेली आहेत त्याबद्दल आपण थोडी माहिती द्या.
नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट विशाल मोहिते, भारतीय मजदूर संघाचा मी प्रदेश मंत्री महाराष्ट्र प्रदेशाचा आहे.
हं.
माझ्याबरोबर महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ संलग्न भारतीय मजदूर संघाचे सर्व कार्यकर्ते आहेत. आमचे अध्यक्ष तुपे साहेब आहेत, महाराष्ट्राचे कोषाध्यक्ष आमचे शिंदे साहेब आहेत, आणि तसेच आमचे सर्व बाकीचे पदाधर पदाधिकारी माने साहेब आहेत, गायकवाड साहेब आहेत, या सर्वांचं आम्ही या ठिकाणी स्वागत करतो.
हं. हं. हं.
आज आम्ही कवले साहेब या ठिकाणी जे आहेत त्यांना आम्ही भेटलो आणि त्यांना आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. विषय असा आहे की खाकी वर्दी होऊन बरेच दिवस झाले, परंतु अजून सातारा जिल्ह्यामध्ये खाकी वर्दी काही मिळाली नव्हती. या गोष्टीचा आम्ही साहेबांना जाणीव करून दिली की खाकी वर्दी हा आमचा अधिकार आहे आणि तो लवकरात लवकर मिळावा. म्हणून साहेबांनी असे निर्देश दिले की आगामी आठवडाभरात साताऱ्यातील सर्व सुरक्षा रक्षकांना खाकी वर्दीचं वाटप करण्यात येणार आहे. दुसरा विषय जो आहे टी डी एसचा, आम्ही महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ ही एकमेव संघटना आहे की जिने टी डी एसचा प्रश्न गेले आठ वर्षापासून लावून धरला, शासन दरबारी मांडला आणि कोर्टाकडून त्याचं एक सर्टिफिकेट आणलं आणि ते सर्टिफिकेट आपण आस्थापनेला दिलं. आस्थापनेला टी डी एसची अमाऊंट आमच्या खात्यावरती वर्ग केलेली आहे, परंतु अजूनही बोर्डाकडे तो टी डी एस तसाच पडला आहे जो सुरक्षा रक्षकांच्या खात्यात जायला होता. दुर्दैवानं तो सुरक्षा रक्षकांच्या खात्यात गेला नाही. त्यामुळे साहेबांना आम्ही सांगितलं की सगळ्या सुरक्षा रक्षकांना जो टी डी एस परतावा त्यांना आहे तो दिला पाहिजे. सांगली जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाने त्याची कारवाई सुरू केली. सांगली जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाने ती कारवाई पूर्ण केली. त्या संदर्भात आम्ही निवेदन दिले. भविष्य निर्वाह निधीचा विषय होता. मोबाईल ॲपची संकल्पना कोणी दिली तर महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ आणि भारतीय मजदूर संघाच्या संकल्पनेतून हे मोबाईल ॲप अस्तित्वात आले. त्या मोबाईल ॲपमध्ये बऱ्याच गोष्टींचं विवरण असतं. दुर्दैवानं या मंडळाने एक वर्षापासून मोबाईल ॲप अपलोड किंवा रिन्यू केलं नाही. त्याचा फटका असा बसला की त्या मोबाईल ॲप बंद असल्यामुळे सुरक्षा रक्षकांना त्यांचा पी एफ किती जमा झाला हे कळत नाही. त्या संदर्भातही आम्ही आज कवले साहेबांना भेट दिली आणि ते रिन्यू करून घ्या अशी विनंती के केली आणि त्यांनी ती मागणी केली आहे. भविष्य निर्वाह निधीचा विषय येताना बऱ्याच जणांना अडचणी असतात. घर बांधायचं असतं, लग्नाचा विषय असतो किंवा आजाराची अडचण असते. तो भविष्य निर्वाह निधी त्यांना पन्नास टक्के प्रमाणे पटकन मिळाला पाहिजे, तुम्ही तो का देत नाही असाही जाब आम्ही या ठिकाणी विचारला. त्यांनी सांगितलं त्याची मागणी आहे त्याला देऊ, परंतु शासन दरबारी एक सदस्यीय मंडळाचा प्रस्ताव पेंडिंग आहे. कारण की भारतीय मजदूर संघाची अशी मागणी आहे की प्रत्येक मंडळ हे ट्रायपार्टी असलं पाहिजे, म्हणजे मालक प्रतिनिधी, कामगार प्रतिनिधी आणि प्रशासक प्रतिनिधी या तिघांना घेऊन ते मंडळ चाललं पाहिजे. त्यामुळे त्या मागणीमुळे एक सदस्यीय मंडळ करण्यात येऊ नये आणि ती मागणी प्रलंबित असल्यामुळे तो भविष्य निर्वाह निधीचा विषय रखडलेला आहे. परंतु आम्ही सांगितलं हा जिव्हाळ्याचा विषय आहे, त्यातून मार्ग काढायला पाहिजे, कारण की सुरक्षा रक्षकांच्या अडीअडचणीला त्यांचा जो फंड आहे तोच कामाला येतो, इतर कुठलाही फंड त्यांना देत नाही. त्याबद्दल त्यांनी सांगितलं याबद्दल योग्य ती कारवाई करू. तसेच form number sixteen form number sixteen संदर्भात आम्ही इन्क्वायरी केली की फॉर्म नंबर सिक्स्टीन तुम्ही कधी देणार आहात, तर त्यांनी सांगितलं सी एला विचारून देऊ, पण तशी काही आवश्यकता नाही, पण ठीक आहे त्यांचं प्रोसिजर पार्ट आहे, त्यांनी तो प्रोसिजर पार्ट करावा आणि मला फॉर्म नंबर सिक्स्टीन लवकर द्यावा ही विनंती आम्ही केली. हे थकीत वेतन आहे आरोग्य विभागाचं मोठा विषय आहे. पाच महिने, सहा महिने, आठ महिने किती दिवस आम्ही सुरक्षा रक्षकांनी थांबायचं? आज आमची घरं कशी चालणार? एक महिना जर पगार नसेल तर आमचा रोजीरोटीचा, धान्याचा, पोरांच्या शिक्षणाचा खर्च कसा चालणार? आम्ही सांगितलं की जर ती आस्थापना, आरोग्य खातं, रुरल हॉस्पिटल जे ग्रामीण रुग्णालय पगार करत नसतील तर या मंडळाने दखल घ्यायचं आणि त्यांना ॲडव्हान्स इश्यू आम्ही का भरावी असा विषय या ठिकाणी होत आहे. त्यामुळे आम्ही कुठलीही स्टॅम्प ड्युटी भरणार नाही. कल्याणकारी मंडळ आहे, स्टॅम्प ड्युटी भरणं हे आमचं काम नाही असंही आम्ही त्यांना सांगितलं. बऱ्याच ठिकाणी आज एम I D सीमध्ये खाजगी सुरक्षा रक्षक आहे. हे मंडळ कशासाठी स्थापन झालंय? खाजगी सुरक्षा रक्षकाचं शोषण थांबवण्यासाठी मंडळ स्थापन झालं असताना अचानकपणे त्या ठिकाणी खाजगी एजन्सी कशा काम करतायत आणि ते आमच्याकडे लेवी जमा करतात का?
तीन टक्के प्रमाणे त्यांनी आमच्याकडे लेवी जमा करणं बंधनकारक असताना अशा कुठल्याही स्वरूपाच्या लेवी या ठिकाणी जमा होत नाही, या गोष्टीचा आम्ही निषेध व्यक्त केला. ज्या ठिकाणी सुरक्षा रक्षक नाही आहेत, सरकारी, निमसरकारी, खासगी, त्या ठिकाणी कारवाई करायला पाहिजे, मंडळाचे गार्ड घेतले पाहिजेत आणि ज्या ठिकाणी इतर एजन्सीचे गार्ड आहेत त्यांनी नियमाप्रमाणे तीन टक्के लेवी आमच्याकडे जमा केली पाहिजे, अशा सूचना आम्ही या ठिकाणी करण्यात आल्या. कामगार कल्याण मंडळाचं जे खातं आहे त्याला लिन नंबर नाही आहे. कामगार कल्याण मंडळामध्ये बऱ्याच फॅसिलिटी आहे आणि त्याची सुरुवात ही भारतीय मजदूर संघाने केली. त्या कामगार मंडळ कल्याण मंडळाचं खातं आपण त्वरित चालू करू, कारण सांगलीमध्ये असताना खातं चालू होतं, मंडळ जेव्हा डिवाइड झालं तेव्हा ते खातं बंद झालं, त्यामुळे ते खातं चालू करावून कामगार कल्याण मंडळाचे लाभ सगळ्या सुरक्षा रक्षकांना देण्यात यावे अशी एक विनंती आम्ही केलेली आहे. प्रतीक्षा यादी नोटीस बोर्डवरती लावली पाहिजे. काही दलाल, मी जाणून बुजून उल्लेख करतो, काही दलाल या ठिकाणी दलालीचं काम करतात, सामान्य सुरक्षा रक्षकांचं शोषण करतात. एक लाख, दीड लाख, दोन लाख रुपये घेतो, त्या दलालांना या ठिकाणी चाप लावण्याचं काम या सहकार सहाय्यक कामगार आयुक्तांनी करावं अशी मी त्यांना विनंती केलेली आहे. कुठलंही काम नसतं, कुठला तरी माणूस येतो आणि कामाला लावण्याचा आमिष देतो आणि या दलालांचं सुळसुळाट या कार्यालयात होऊ नये, कुठल्याही कर्मचाऱ्याने त्याला एंटरटेन करू नये अशा सूचना आम्ही केलेल्या आहेत. दलाल फ्री हे मंडळ झालं पाहिजे, कुठल्याही दलालाचं काम नाही. संघटनेच्या छुप्या नावाखाली काही दलाल लोक या ठिकाणी येतात, पण त्या दलालांना सांगायचं आहे, मंडळाने तुम्हाला रोखलं तर रोखा, नाही तर सुरक्षा रक्षक एक दिवस त्यांचा करेक्ट कार्यक्रम करेल, चपल्याचा हार घालेल आणि चप्पल मारल्याशिवाय बसणार नाही. हा देश हा शून्य भ्रष्टाचाराकडे चाललाय, हा देश विकसित होतोय आणि असल्या स्वरूपाचा घाणेरड्याचा भ्रष्टाचार तुम्ही या ठिकाणी करत असाल, भरतीमध्ये घोटाळा करत असाल तर कदापि महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ सहन करणार नाही. प्रत्येक सुरक्षा रक्षकाचं वेतन हे दहा तारखेला झालं पाहिजे, हा जगजाहीर नियम आहे. इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन आहे, विविध संघटना आहेत आंतरराष्ट्रीय, त्यांनी सांगितलंय, मानांकन दिलंय की दहा तारखेच्या आत पगार झाला पाहिजे, तर आमचा पगार हा दहा तारखेच्या आत होत नाही. त्यामुळे ही एक बाब शोकांतिका आम्ही मांडलेली आहे. तसेच आमची जी लेवी जमा आहे दोन वर्षाची, ती लेवी आम्हाला परत द्यावी. पडून आहे लेवी तुमच्याकडे, काय त्याचं लोणचं घालताय का, देऊन टाका ना आम्हाला, आम्ही असं म्हटलेलं आहे. ते लेवी त्यांनी आम्हाला देण्याचा कबूल केलं आहे. तसेच वर्दी देताना आम्ही वर्दी शिवून घेतो, तर तुम्ही जर वर्दी शिवली तर त्याचं प्रमाण व्यस्त असतं, ते फिटिंगला अडचण असते, त्यामुळे आम्ही वर्दी स्वतः शिवून घेणार आहे, तुम्ही फक्त कापड द्या, त्याचं मानांकन ठरवा. आणि सातारा जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ सुरू झालंय, परंतु अजून आम्हाला या जिल्ह्याचे आयडेंटिटी कार्ड मिळालं नाही. किती दिवस त्या सांगली जिल्ह्यावरच्या आयडेंटिटी कार्ड आम्ही जगायचं? आम्हाला सातारा जिल्ह्याचं वेगळं आयडेंटिटी कार्ड पाहिजे, आम्हाला वेगळी नेमप्लेट पाहिजे आणि चांगली नेमप्लेट तुम्ही द्यावी, चांगल्या दर्जाचं आयडेंटिटी कार्ड द्यावं, ही मागणी आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. सर्व हे विषय आम्ही सांगितलेत, आश्वासन दिलेलं आहे, सोडवतील असं वाटतंय, पण सोडवलं नाही तर आगामी काळात महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ आणि संलग्न भारतीय मजदूर संघ या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन करेल आणि या ठिकाणी ही योग्य वेळ योग्य दखल न घेतल्यामुळे ही वेळ या कामगार आयुक्तानेच आणली असं आमचं मत होईल. आणि आगामी जर काही परिणाम झाले तर याला सर्वस्वी हे अधिकारी वर्ग जबाबदार असेल असा इशारा देऊन आम्ही या ठिकाणी सगळ्यांना, सगळ्या कार्यकर्त्यांचा आभार मानतो. कोण ड्युटीवरून आलंय, कोण लांबून आलंय, या सगळ्यांचं कौतुक करायला पाहिजे. ही आपली एकजूट आणि एकमूठ या संघट या मंडळाला भ्रष्टाचार मुक्त मंडळ करू शकतं, चांगला मंडळ करू शकतं. हे मंडळ आपलं आहे, सुरक्षा रक्षकांचं आहे, हे मंडळ दलात दलालांचं नाही आहे. आज तुम्ही सगळे आल्यामुळे हा आत्मविश्वास आला, त्याबद्दल सगळ्यांचा मी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. भारतीय मजदूर.